कंपनीत काय झालं आहे काय नाही मला काय त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. तर एवढा आनंद एवढा झाला होता का तर मी पहिल्यांदाच आत्या झाले होते. कॉल आला की कंपनीत असा असा प्रकार झाला आहे, तर तुम्हाला काही कॉल वगैरे आला होता का? मी म्हटलं नाही आला मला वगैरे कॉल वगैरे काहीच नाही आला. तर मग म्हटलं ठीक आहे, तुम्ही सरांना कॉल करून विचारा, म्हणजे तुमचं काय झालं आहे तुम्हाला. म्हणजे तिथं ॲक्च्युली काय झालं होतं आणि कंपनीमधून काढलं होतं तरी पण मला आनंद झाला होता. आता सगळेच वातावरण सगळं चिघळलेलं आहे म्हटले, चिघळलेलं असल्यामुळे तुम्हाला. आणि माझी मैत्रीण खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये होती का तर. हाय, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर स्टार्ट करते माझी जर्नी. पाठीमागं व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या दिवशी कंपनीमध्ये जो काय प्रकार झाला ना, तर त्या दिवशी मी होते सुट्टीवर. ॲक्च्युली मी आत्या झाले होते त्या दिवशी, त्याच्यामुळं मग मी माझ्या सगळ्यां फॅमिलीसोबत मी हॉस्पिटलमध्ये होते. त्याच्यामुळे मला तर काहीच वाटत नव्हतं की म्हणजे कंपनीत काय झालं आहे काय नाही, मला काय त्याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. तर एवढा आनंद एवढा झाला होता का तर मी पहिल्यांदाच आत्या झाले होते. तर हॉस्पिटलमधून मी असंच घरी आले कीच लगेच मला कॉल आला. म्हणजे माझा मोबाईल वगैरे तर घरीच होता. कॉल आला की कंपनीत असा असा प्रकार झाला आहे, तर तुम्हाला काही कॉल वगैरे आला होता का? मी म्हटलं नाही आला मला वगैरे कॉल वगैरे काहीच नाही आला. तर मग म्हटलं ठीक आहे, तुम्ही सरांना कॉल करून विचारा, म्हणजे तुमचं काय झालं आहे तुम्हाला. म्हणजे तिथं ॲक्च्युली काय झालं होतं की कॉन्ट्रॅक्ट बेस कॉन्ट्रॅक्ट बेसमधले सगळे काढून टाकले होते. जेवढे कॉन्ट्रॅक्ट बेसवर होते तेवढे सगळे काढून टाकले होते. फक्त थोडेफार मेन मेन ठेवले होते, नाहीतर सगळे कामगार काढून टाकले होते. आणि आता मी तरी काय काम करत होते ना, असं नाही की बाबा मी चांगलं काम करत होते म्हणजे मला ठेवलं होतं, असं नाही झालं. मग मी त्या दिवशी मग लगेच सरांना कॉल केला, तर सर म्हटले हां काढलं तर आहे म्हटले सगळ्यांना, पण मला तुमचं माहिती नाही म्हटले, मी तुमचं सरांना सांगून विचारून सांगतो म्हटले मी तुम्हाला. मग परत मी काय त्याच्यात इंटरेस्ट नाही घेतला का तर मी इतकी खुश झाले होते, आत्याचा आनंद वेगळाच. आणि कंपनीमधून काढलं होतं तरी पण मला आनंद झाला होता का तर मला सुट्टीच घ्यायची होती, म्हणजे मला आरामच करायचा होता का तर खूप काम झालं होतं. म्हणजे त्यावेळेस असं काही टेन्शन नव्हतं की एवढं काम के करायलाच पाहिजे असं काहीच नव्हतं. सगळं म्हणजे व्यवस्थित चाललं होतं. मी काम केलं तरच घर चालेल असं काहीच नव्हतं त्यावेळेस. तर मग म्हटलं बरं सगळ्यांना, मग सगळ्यांचे मला कॉल आले, तर म्हटलं हा ठीक आहे, बरं झालं म्हटलं. तर सगळ्यांचे कॉल वगैरे आले, मला पण काढलेलंच होतं कामावून, असं काही नाही की बाबा मी चांगलं काम करत होते म्हणून मला ठेवलं होतं. पण थोड्या दिवसासाठी परत मी कॉल केला तर मला म्हटले ठीक आहे थोडे दिवस आराम करा म्हटले, त्याच्यानंतर मग या म्हटले तुम्ही, का तर आता सगळेच वातावरण सगळं चिघळलेलं आहे म्हटले, चिघळलेलं असल्यामुळे तुम्हाला आता तुम्हाला एकटीला घेतलं तर प्रॉब्लेम येईल. मग ठीक आहे, तो विषय सोडून दिला मी कामाचा, का तर त्यावेळेस मला जास्त काही गरजच नव्हती कामाची. असं काहीच नव्हतं की बाबा मी मी जर काम केलं तरच घर चालेल असं काहीच नव्हतं. आता की जसं जसं मी केलं तरच चालेल, नाही तर नाही चालणार असं आहे आत्ता.
तर एवढी एवढी खुश होते ना मी की म्हणजे मला आरामच करायचा होता. खरं तर मला आरामच करायचा होता आणि इकडून आत्या झालेले, इकडून काम सुटलेलं, असं काहीच टेन्शन नव्हतं. आणि माझी मैत्रीण खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये होती, का तर तिचे मुलं छोटे छोटे होते आणि तिला तिच्याशिवाय तर तिचं घर चालू शकत नाही, का तर तिला मिस्टर नाही आहेत. आणि घर ती म्हटली कसं काय कसं करायचं आता. मग तिने तिचं तिचं शोधलं त्यांनी त्यांचं त्यांचं काम. आणि मी तर काय थोडे दिवस आराम केला. तर त्याच्यानंतर आहे ना मग माझ्या दिराचं लग्न आलं. दिराचं लग्न आल्यानंतर मग मी लग्नाला चालले होते, मी ट्रेनमध्येच होते. तर दोन दोन कॉल आले मला कंपनीमधून. इकडच्या आता पहिल्या कंपनीमध्ये होते ना मी, तिथून पण कॉल आला की म्हटले या म्हणून. आणि दुसऱ्या कंपनीमधून पण, म्हणजे कंपनीतून नाही आला कॉल, मैत्रिणींनी सांगितलं की तिथं अशी अशी वॅकेन्सी आहे, तर मग आपण जाऊया सगळी, म्हणजे सगळेजण असेल, म्हणजे आपली टीम असेल तर बरं वाटेल. म्हणजे सगळ्यांना करमन, म्हणजे दुसरे कसे आहेत काय माहिती नाही, आपण आपण मैत्रिणी असेल तर आपल्याला दुसऱ्याची काही गरज नाही लागणार. मग म्हणले तू ये लग्नावरून, आपण जाऊ म्हणून. इकडच्या सरांचा पण कॉल येत होता की या मॅडम म्हटले आता झाले म्हटले वातावरण वगैरे शांत. पण मी तिकडं नाही गेले, का तर जिकडं मैत्री असताना तिकडंच जाणार ना मी. तर मग इकडं झाला, इकडं लग्न वगैरे झालं, मग मी गावाकडून आले इकडं इकडं आले तर इंटरव्ह्यूला गेले मी माझ्या मैत्रिणीसोबत. झाला इंटरव्ह्यू वगैरे सगळं झालं चांगलं. आणि लगेच सरांचा कॉल पण आला की उद्यापासूनच जॉईन व्हा म्हणून. तर तर त्याच्यानंतर मी कुठल्या कंपनीत गेले, कुठं जॉईन झाले, ती कंपनी, तिचं प्रोडक्शन वगैरे काय होतं मला दुसऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर बाय.